पालघरचे बाजारा ये मैतरा, पालघरचे बाजारा ये, झुमका घेऊन मला दे मैतरा, झुमका घेऊन मला दे.
पुढच्या महिन्याची तारखला 12, कोठे ग येऊ पोरी तुला मिलाया. पुढच्या महिन्याची तारखला 12, कोठे ग येऊ पोरी तुला मिलाया.
पालघरचे बाजारा ये मैतरा, पालघरचे बाजारा ये, झुमका घेऊन मला दे मैतरा, झुमका घेऊन मला दे.
अजय, अजय, अजय.
मेली का काय शेठ?
अमित घरत, अमित घरत.
अरे अरे, हमने तो एकदम बद्दा सारू नाच कर गई.
करमुल शेठ.
हा.
अरे, हे ऐकता हमरा दिल ना एकदम एकदम खुश होऊन गेला.
हा.
अरे अरे, पण ते आता आमच्यापाशी पैसा नाही, नाहीतर तमेला बी वाटला असता की आम्ही किती कर्णाचा अवतार आहे ते.
हा, हे तर सारं जग ओळखतंय.
शेठजी, तुम्ही कोणत्या गावचे?
हा. अरे अरे, तू आम्हाला ओळखले ना?
हा?
अरे, आम्ही ते शेठ करंटमान, हेच गावचे, म्हणजे शिरवलीचेच आम्ही.
धोंड्या, म्हणजे मगासपासून तू ज्या उंदराबद्दल मला सांगत होता तो हाच आहे काय?
आज तो उंदीर.
अरे अरे अरे, तू आम्हाला उंदीर बोलते?
छे छे छे, अहो मामा म्हणालो मामा.
अरे, तू आता आम्हाला मामा बनवते.
हो, मामा म्हणजे मोठी मालमत्ता असलेला मोठा माणूस.
हा, बरोबर छे. अरे अरे, पण त्या आता आमच्यापाशी ना पिसो नाही राहिलेला. हा, ते शेतापाने आहे ना, आमचा सगळा पिसो पाणी लुटून नेला.
काय, सत्यप्पानं तुमच्याकडं दरोडा घातला होय?
हा, ते शतापाचा जोडीदार आहे ना, काय त्याचे ना?
Phakira.
हा, अरे पण तू मंदी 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 कशाला बोलते?
उईच का तू शेठजी?
अरे अरे, ते फकीर नाही. अरे अरे, ते फकीर नाही ना, ते फकीरने आमच्या घरामध्ये चोरी केली आणि ते शतापाने फकीरला सांगून ते आमचा सगळा पिसो पाणी लुटून नेला.
एक मिनिट शेठजी, त्या सत्यप्पानं फकीरानं तुमच्या घरी चोरी केली हे तुम्हाला कोणी सांगितलं?
अरे, कोणी सांगायला कशाला पाहिजे? अरे, तो गावचा पटेल आहे ना. अरे, ते काय खोटे बोलते?
काय सांगितलं त्या पाटलानं तुम्हाला?
अरे अरे, ते पटेलने सांगितलं, पण ते शतापा ते फकीराचा जोडीदार आहे.
अहो अहो, चांगल्यानं सांगितलंय पाटलाला.
अरे हा बरोबर. अरे पण कशाला मंदी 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 बोलते? अरे अरे त्या फकीरने ते चांग्याला चोरी करताना बघितला आणि त्याच्या त्या डोक्यावर गाठोडा तू आमच्या डोळ्यासमोर बघितला ना?
नाही नाही नाही, हे समजा खोटं आहे.
मला बी तसंच वाटतंय.
हा.
अरे तुम्ही कशाला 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 मंदी मंदी बकबक बकबक करते? हे काय खोटा बोलते? हा, हे खोटा बोलते. अरे आमचा समजा पिसा पाणी लुटून दिला. पक्षी आम्ही ते पटेल के साथ में जाऊन त्या साहेबाला सांगितला, त्या शतापाला पकडून आमचा समजा माल मसाला मिळून दे. आणि त्या साहेबने ते शट्टापाला पकडला, पण ते हरामखोर चोर त्याच्या हातावर चुरी देऊन पळाला.
अहो शेठजी, तुम्ही चोर सोडून संन्यासाला फासावर चढवाय निघालात. अहो त्या पाटलानं तुम्हाला खोटं बोलून फसवलं हाय.
अरे मारा ठाकूरजी, अरे हे सुरुवात करी. हे गोपालजी, हे का सांगते? हे समजा खोट्या हाय.
होय, हे समजा खोटं हाय म्हणजे मासे तरी हे खोटंच वाटतंय. आता मला सांगा सेठजी, त्या पाटलानं चांग्याच्या सांगण्यावरून फकीरानं तुमच्या घरी चोरी केली असं सांगितलं, बरोबर? अहो पर तो चांग्यात वाटल तिथं लूटमारी आणि वाटमारी करणारा एक भुरटा चोर हाय.
मला बी तसंच वाटतंय.
अरे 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 तू मंदी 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 कशाला बोलते? हा, ते शतापा चोर नाही? हा, अरे ते.